आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज एकोणतीस ऑगस्ट वार आहे गुरुवार आणि आज आलेली आहे जया एकादशी. याला आजा एकादशी असं सुद्धा म्हटले जाते. या दिवशी दोन शुभयोग तयार झालेले आहेत. पहिला म्हणजे सिद्धयोग आणि दुसरा म्हणजे सर्वार्थ सिद्धयोग. हे दोन्ही योग ज्योतिषशास्त्रामध्ये अतिशय शुभ मानले जाते, कारण या दिवशी गुरुवार आल्याने हा दिवस श्रीहरी विष्णू बरोबरच माता लक्ष्मीला समर्पित असतो. या दिवशी काही उपाय केल्याने त्याचं पुण्य फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होत असते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे घरातील दोष, संकट, मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. व त्याचबरोबर आपल्याला तुळशीला अशी एक वस्तू बांधायची आहे ज्यामुळे आपल्या मुलावरचे जे संकट आहे ते टळेल आणि घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील. माता लक्ष्मी घरामध्ये वास करेल. सर्वात प्रथम तुळशीला रविवारी आणि एकादशीच्या दिवशी पाणी घालू नका, कारण या दिवशी पाणी न घालण्याचे कारण दोन्ही दिवशी तुळशी माता भगवान विष्णूसाठी व्रत करत असते, म्हणून या दिवशी अशी श्रद्धा आहे. त्यामुळे या दिवशी तुळशीला पाणी घालून तिचे व्रत भंग होणार नाही याची काळजी नक्की घ्यावी. या काळात कोणतेही शुभ कार्य केल्याने फलप्राप्ती होत असते. तसेच एकादशीच्या दिवशी स्नान आणि दानधर्म केल्याने याचे शंभर टक्के पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते. या दिवशी उपवास सोडायचा असेल तर तीस ऑगस्टला म्हणजेच दुसऱ्या दिवशी चौघडियामध्ये आपल्याला सात वाजून चौतीस मिनिटापासून तर नऊ वाजून दहा मिनिटापर्यंत हा उपवास सोडायचा आहे. तर पद्मपुराणात असं म्हटलं गेलेलं आहे की जो व्यक्ती स्त्रिया असेल, पुरुष असेल किंवा लहान मुले किंवा मुली असेल, आज एकादशीचे व्रत करतो त्याला सर्व पापापासून, दुःखापासून, संकटापासून मुक्ती मिळत असते आणि त्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते आणि मुलाच्या शिक्षणिक बाबतीत व घरामध्ये जे कर्ज आहे ते कमी होत असते. एकादशीच्या प्रभावामुळे माणसाची सर्व पापही नष्ट होत असतात, तसेच मनुष्याला मोक्षप्राप्तीसुद्धा होत असते. असं वास्तुशास्त्रात म्हटलं गेलेलं आहे की हे व्रत केल्याने अश्वमेघ यज्ञासारखे शुभफळ प्राप्त होते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील कर्जमुक्त होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तुळशी माताला ही एक वस्तू बांधायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जे कर्ज आहे ते कमी होईल आणि त्याचबरोबर आर्थिक समस्या आहे, दारिद्र्य आहे ते कमी होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मी वास करेल. घराची, मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होईल.
घरातील दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन तुमची भरभरून प्रगती होईल असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. तर पहा, हा उपाय आपल्याला संध्याकाळी माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते त्यावेळेस हा उपाय आपल्याला करायचा आहे. तिन्ही सांजेला हा उपाय आपल्याला करायचा आहे. या वेळेत माता लक्ष्मी आपल्या घराकडे प्रवेश करत असते, म्हणून या वेळेस आपल्याला आजच्या एकादशीच्या दिवशी संध्याकाळी असा एक दिवा आपल्याला तुळशीजवळ लावायचा आहे. तर पहा, दिवा लावल्यामुळे साक्षात श्रीहरी विष्णू बरोबरच माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होत असते, म्हणून हा दिवा आपल्याला लावायचा आहे. आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. घरामध्ये धनसंपत्ती, आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या व्यवस्थित व्हायला लागतील. घरामध्ये दारिद्र्य, गरिबी जी आहे ती कमी होऊन तुमची भरभरून प्रगती होईल. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला तुळशी माताला जल अर्पण करायचं नाही, कारण या दिवशी उपास तुळशी माताचा असतो श्रीहरी विष्णूसाठी, त्यामुळे तुळशीला जल अर्पण करू नये. सर्वात प्रथम आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. कच्चे दूध घ्यायचे आहे गाईचे, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये दोन वाती टाकायच्या आहेत आणि जी वात आहे तर वातीला आपल्याला चिमूटभर हळद लावायची आहे आणि दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हा जो दिवा आहे हा तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. शक्यतो गाईच्या तुपाचा दिवा आवर्जून लावावा, ज्यामुळे तुमची इच्छा जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण होते. तर पहा, सर्वात प्रथम हा जो दिवा आहे एका प्लेटमध्ये आपल्याला तुळशीजवळ लावायचा आहे आणि त्यानंतर जे कच्चे दूध आहे ज्यामध्ये हळद टाकलेली आहे तर हे कच्चे दूध आपल्याला अर्पण करायचं आहे तुळशी माताला. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला तीन वेळा म्हणायचा आहे आणि त्यानंतर संध्याकाळी आपल्याला श्रीहरी विष्णू यांची अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहे. जो नैवेद्य आहे तो खिरीचा ठेवायचा आहे, त्यामध्ये तुळशीचं पान आवर्जून ठेवायचं आहे आणि त्यानंतर संध्याकाळी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील नकारात्मकता दूर होते, दोष दूर होतात, संकट दूर होतात आणि घरामध्ये एक शुद्ध वातावरण तयार होते. म्हणून एकादशीच्या दिवशी घरामध्ये कापूर जाळल्याने घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. तर पहा, आपल्याला इथे एक कापुराचं भांडं घ्यायचं आहे. आपल्याला सर्वात प्रथम भीमसेन कापूर जो आहे त्याच्या पाच वड्या घ्यायच्या आहेत.
त्यानंतर आपल्याला ज्याला फूल आहे अशा लवंग पाच इथे घ्यायच्या आहेत, दोन वेलची घ्यायच्या आहेत, दोन तमालपत्र घ्यायचे आहेत आणि शुद्ध गाईचं तूप यामध्ये टाकायचं आहे. अखंड तांदूळ टाकायचे आहेत आणि हा जो कापूर आहे हा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर श्री विष्णू सहस्त्रनाम याचं तीन वेळा पठण करायचं आहे आणि श्री विष्णुदेवाय नमः. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची आरती म्हणायची आहे, श्री हरी विष्णूची आरती म्हणायची आहे. हा उपास आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. अशा पद्धतीने संध्याकाळी कापूर जाळल्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते, घरातील वास्तुदोष दूर होतो. म्हणून हा आज संध्याकाळी अजा एकादशीच्या दिवशी हा उपाय नक्की करून पहा. घरातील सर्व दोष निघून जातील आणि मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होईल. त्याला तुळशी माताला हा धागा बांधायचा आहे, तर तो धागा आहे कलावा धागा. तर पहा, लाल किंवा पिवळ्या रंगाचा तुम्हाला इथे कलावा धागा हा घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे जे कलावा धागा आहे एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये अर्धा चम्मच हळद घ्यायची आहे. त्यामध्ये शुद्ध गंगाजल किंवा जल तुम्हाला टाकायचं आहे आणि ही हळद जी आहे ती ओली करून घ्यायची आहे. आणि जो कलावा धागा आहे तर त्या कलाव्या धाग्याला आपल्याला ही हळद पूर्णपणे लावायची आहे. आणि हा जो धागा आहे हा संध्याकाळी आपल्याला सहा वाजण्या अगोदर ज्यावेळेस माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते त्या अगोदर आपल्याला हे जे धागा आहे हा तुळशीला बांधायचा आहे. असा हा धागा तुळशीला बांधल्यामुळे आणि दिवा प्रज्वलित केल्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात राहत असते व त्याचबरोबर श्री हरी विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. कारण हा योग जो आहे तो वर्षातून एकदाच योग येतो, म्हणून हा एक उपाय संध्याकाळी नक्की करून पहा. घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. श्री स्वामी समर्थ.